पावसानं नुसता दणका उडवलाय. कडाकड इजा चमकत्या त्या आणि धडाधड ढग गडगडत्यात. उन्हाळ्यात पावसाळा आला आणि तारांबळ उडवून गेला माणसाची आणि मुक्या चित्राबाची सुद्धा. आता जरा तुम्हाला सावधानतेचा इशारा देतो. आधी ही व्हिडिओ बघा. घटना नागपुरातली आहे. रात्री पावसामुळं गारटं वाढलं. पट्ट्या जेवून निघाला झोपायला. पलंगावर अंग टाकलं आणि डोक्याखाली वळवळलं. हळूच उशी उचलली आणि निघाला नाग, ती बी भला मोठा. आता करायचं काय गड्याला सुचना. कुणीतरी सांगितलं सर्पमित्राला बोलवा. सर्पमित्र बी चटदिशी आला आणि नागाला धरलं. सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. मंडळी, पावसाळा यंदा जोरदार आहे. हवामान खातं तशी माहिती बी देतंय. पावसात बाहेरची जित्राब घरात येतात, त्यात इचू काटा बी असतोय. लांबडा हमखास घरात शिरतय. झोपताना जरा काळजी घ्या, नाहीतर झोपाल घरात आणि उठाल.